हाय, हॅलो, सर्वांना नमस्ते. आज तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर थोडासा आनंद दिसतोय आणि हा आनंद असण्याचं कारण पण तसंच आहे, कारण की माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मला सांगण्यासाठी खूप आनंद होत आहे की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं आज माझा गुगल ॲडसेन्स आलेला आहे. आणि जस्ट एक पाच मिनटापूर्वी मला पोस्टमन भैयाचा फोन आला आहे की मॅडम तुमचा गुगल ॲडसेन्स तुमचं पार्सल आलेलं आहे. आणि त्यानंतर की प्रत्येक यूट्यूबरचं हे स्वप्न असतं की त्यांचा गुगल ॲडसेन्स यावा आणि एक लकी फॅक्टर आहे आणि प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न आहे. तसंच आज आपण जे प्रामाणिकपणे काम करतो त्याची पावती आपल्याला परमेश्वर देत असतो, त्याप्रमाणे आज माझा गुगल ॲडसेन्स कोड आलेला आहे. चला तर मग तो ॲडसेन्स कोड घेण्यासाठी आपण जातोय. तर <laughs> आनंद मावत नाही आहे गगनात. सर्वप्रथम सर्व यूट्यूब फॅमिलीचं मी खूप खूप अभिनंदन आणि आभार मानते. तर आपण चाललो आहे आता पोस्टमन काकांकडे गुगल ॲडसेन्स कोड घेण्यासाठी. चला सगळेजणी माझ्यासोबत. तर ही आपण आलो आहे पोस्ट ऑफिसमध्ये. हे आहे आमच्या खडकवाडीचं पोस्ट ऑफिस.
हे ऐक ना जयश्री, थांबणे नको घेऊ.
आणि मी आता पोस्ट ऑफिसमध्ये आले आहे आपला गुगल ॲडसेन्स घेण्यासाठी आणि ते त्यांचं काम चालू आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे गुगल ॲडसेन्स बघण्याची. हाय, तर आपण थांबलोय आता गुगल ॲडसेन्स पार्सल घेण्यासाठी. सर आलंय ना, यांना पण घे, असं घे लवकर. हे आहे सही करायची का?
हां. राहू द्या, मला नका घेऊ. हम्म.
फक्त सही, नाव नाही टाकायचं ना? टाकायचं
नाव टाका ना, मोबाईल नंबर टाक.
टाकलं sir. Thank you thank you. तर आज हा आहे आपला गुगल ॲडसेन्स तो हाते. तर चला, हा आपला गुगल ॲडसेन्स आहे, तुम्ही बघू शकता गुगल ॲडसेन्स. आणि हा सर्व हा याचं श्रेय सर्व माझ्या अंगणवाडीच्या भगिनींना जात आहे आणि माझ्या गणपती बाप्पाला. <laughs> आज पहिलं आपल्या चॅनलचं पहिलं जे यश आहे, जी यशाची सुरुवात झाली आहे ती गणपतीच्या आगमनाने झाली आहे. बघा, कालच गणपती बाप्पा आपल्याकडे विराजमान झालेत आणि <laughs> गणपती बाप्पांच्या कृपाशीर्वादाने आपला गुगल ॲडसेन्स आलेला आहे. त्यामुळे हा गुगल ॲडसेन्स मी गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करते.
हे बघा, आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या असाच पाठीशी आहे. आणि आज आपण गणपती बाप्पाचं दर्शनही घेतोय. अशा प्रकारे गणपती बाप्पाचं आज आपण दर्शन घेऊया आणि गणपतीला अशी प्रार्थना करूयात की गणपती बाप्पा, माझ्या अंगणवाडी ताईंचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लाव. तुझ्या आगमनाने चॅनलचं मॉनिटायझेशन तर झालेलंच आहे आणि आता गुगल ॲडसेन्स पण आलेलं आहे, म्हणजे आपण आता प्रोफेशनल आहोत या चॅनलवरती. आणि असंच तुझा आशीर्वाद आमच्या कायम पाठीशी ठेव अशी सर्व अंगणवाडी भगिनींतर्फे मी माझ्या गणपती बाप्पाला प्रार्थना करते. सरकारला सद्बुद्धी दे, आमच्या न्याय हक्कासाठी शासनाला आमच्या ज्या मागण्या आहेत ते शासनाने लवकर मागण्या पूर्ण कराव्यात. माझ्या सेविका मदतनीस ताईंचा जास्त अंत बघू नये अशी शासनाला विनंती करते. आणि गणपती गणपला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.